दिग्गजांच्या भाऊगर्दीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांनी मिळवलेला विजय हा राजकीय क्षेत्रात महिलांनी असामान्य कर्तृत्व दाखवणारा ठरतोय.
मध्य विधानसभा मतदारसंघात नेतृत्व करताना आमदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर नेहमीच आव्हानात्मक परिस्थिती राहिली. सातत्यानं संघर्ष करत त्या निडरतेनं या आव्हानात्मक परिस्थितीला सामोरं गेल्या. हॅट्रिक आमदार म्हणून त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवलेला असताना त्यांना सोलापूर लोकसभा निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी मिळाली. खरं तर मागील दोन लोकसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. ते शल्य मनात होतंच. खरं तर मोदी लाटेत यंदाच्या वर्षीही भाजपचाच विजय होणार हे निश्चित मानलं जात होतं. भाजपनं आमदार राम सातपुते यांच्यासारखा तगडा उमेदवार समोर उभा केला. परिस्थिती आव्हानात्मक होती. संधीचं सोनं करणं तितकं सोपं नव्हतं, पण न डगमगता न घाबरता आमदार प्रणिती शिंदे यांनी परिस्थितीला धाडसानं सामोरं जाण्याचं ठरवलं आणि मिळालेल्या संधीचं सोनं करत वडिलांच्या पराभवाचा वचपा काढून भाजपला दे धक्का दिला. आमदार प्रणिती शिंदे यांनी या निवडणुकीत ऐंशी हजारांहून अधिक मतं मिळवत काँग्रेसचं अस्तित्व राखताना संघर्षमय अशा लढतीत दिमागदार विजय मिळवला. माझं कामच बोलेल या मोठ्या आत्मविश्वासाच्या बळावर त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. सर्व धर्म समभावाचा मुद्दा देखील मांडत मतदार आपल्याला निश्चितच साथ देतील अशी खात्री व्यक्त करून त्यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला. प्रणिती शिंदे तसंच त्यांच्या वडिलांवर अर्थात ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यावर जहरी टीका करण्यात आली. त्याला तितकीच चोख प्रत्युत्तर देत प्रणिती शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेऊन झुंज दिली आणि त्या यशस्वी देखील ठरल्या. परिस्थिती कितीही कठीण असो, मोठ्या संघर्षातून यश कसं मिळवता येतं हे यंदाच्या निवडणुकीत त्यांनी दाखवून दिलं. आमदार प्रणिती शिंदे यांना मिळालेला मतदारांचा प्रतिसाद हा विचार करायला लावणारा आहे. मतदारांनी दाखवून दिलेली आपुलकीची भावना, दाखवलेला विश्वास प्रकर्षानं नोंद घेण्यासारखा ठरला. आमदार प्रणिती शिंदे आणि त्यांनी मिळवलेला विजय हा अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरतोय. केलेल्या कामाबद्दलचा ठाम विश्वास, त्याचबरोबर यशस्वी ठरलेले नेतृत्वगुण, राजकीय क्षेत्राला महिलेचं एका संघर्षातून पुढं आलेलं कर्तृत्व निश्चितच भूषणावह असंच म्हणावं लागेल, एवढं मात्र नक्की.